नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंशीय जनावरांची निर्दयी वाहतूक करून कतलीसाठी नेण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करत जनावरांची सुटका केली आहे.
तेवीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता पाचपावली पोलिसांचे पथक पेट्रोलिंग करत असताना लष्करी बाग मोतीबाग रेल्वे क्रॉसिंग जवळ एक मालवाहू ट्रक संशयास्पदरित्या उभा असल्याचे आढळले. पोलीस पाहून ट्रक चालक पळून गेला. मात्र पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता तीन गोवंशीय जनावरे निर्दयतेने बांधून ठेवलेली आढळली. पोलिसांनी तात्काळ जनावरांची सुटका करून त्यांना गौशाळेत हलविले. या कारवाईत तब्बल चार दशांश साठ लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. सध्या फरार असलेल्या आरोपीचा शोध सुरू असून पोलीस उपनिरीक्षक मैद यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर आणि प्राणी क्रूरता अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. पोलिसांची वेळीच कारवाई झाल्याने जनावरांचे प्राण वाचले आहेत. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
बरोबर आहे. आनंद सिंग तिकडे बीट मार्शल आहे. त्या पेट्रोलिंग दरम्यान त्याला डाऊट आला, फोर व्हीलर गाडी, त्याच्यात अं, गाडी चेक केली, त्याच्यात तीन जनावर होते. ते गोवंश अधिनियम त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी रिपोर्ट दिले. त्याच्यावरून फरार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्याचा तपास बीट अधिकारी पी एस आय मैंद हे करीत आहे. अ, त्याच्यात एक अ, प- चारचाकी वाहन आहे, मालवाहू वाहतूकची गाडी, अंदाजे किंमत चार लाख रुपये आणि तीन जनावर आहेत, त्याच्यात साठ हजार रुपयाचे टोटल चार लाख साठ हजाराचा माल जप्त केलेला आहे. आणि गोवंश अधिनियम आणि प्राणी अ, अ, क्रूरतेचा अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. मोतीबाग रेल्वे क्रॉसिंग जवळ अ, ती गाडी संशयित अ, मिळाली. त्याच्यात आरोपी फरार झाला होता, म्हणून अ, ती गाडी आणि माल गोवंश तीन बैल जप्त करण्यात आले आणि गोवंशमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने पाठवण्यात आले आणि त्या फरार आरोपीवर एफ आय आर करण्यात आलं. त्याचा शोध घेऊन लवकरच अटक करण्यात येईल.